नमस्कार स्वामी भक्तांनो, उद्यापासून श्रावण महिना लागतोय. चक्क 72 वर्षांनी असा श्रावण महिना आला आहे की पहिल्या दिवशी सोमवार आहे. जर आपल्याला नवनाथ भक्तिसार ग्रंथ तुम्ही वाचत असाल तर ह्या ग्रंथात 40 अध्याय दिलेले आहेत. हे 40 अध्याय प्रत्येक अध्याय म्हणजे वेगवेगळं फळ देत असतो आपल्याला. तर या ग्रंथाचे पारायण 7 दिवसात करा किंवा 9 दिवसात करा किंवा महिनाभर वाचलं तरी चालेल. तर सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये 9व्या अध्यायात गोरक्षनाथांचा जन्म होतो. अध्याय झाला, जन्म झाला गोरक्षनाथांचा की एक श्रीफळ म्हणजे अर्थात नारळ आपल्या देवापुढे फोडा व तो प्रसाद सर्वांनी ग्रहण करा व त्या दिवशी उडदाचे वडे करा. पारायणाच्या दिवशी म्हणजे सांगतेच्या दिवशी केले नाही तरी चालेल, पण गोरक्षनाथांचा जन्म झाल्यावरच त्या दिवशी करायचे. आणि दुसरं म्हणजे 36व्या अध्यायात नागनाथांचा जन्म होतो. नागनाथांचा जन्म झाला की त्या दिवशी एक नारळ दरवाजापुढे फोडायचा आणि एक लिंबू कापून त्याचे 2 भाग क्रॉस पद्धतीने असे टाकायचे. एवढे केले तर आपलं घर हे संरक्षित राहतं. श्री स्वामी समर्थ.